Rahaupdatenews.
Hirapur road corner hotel Leela's जवळ होते ट्रॅफिक जाम. चाळीसगाव स्टेशन रोडवरील हॉटेल लीलाज हिरापूर कॉर्नरवर उभे असलेले अवैध प्रवासी वाहतूक व अवैधपणे उभ्या असलेल्या लोट गाड्या हटवून रस्ता मोकळा करावा, जेणेकरून या कॉर्नरपासून राष्ट्रीय विद्यालय कॉलेजपर्यंत ट्रॅफिक जाम होणार नाही. कॉर्नरवर उभे असलेले अवैध वाहने, ॲपे रिक्षामुळे या ठिकाणी प्रचंड ट्रॅफिक जाम होते. या ठिकाणी अतिक्रमण मोकळी करावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. हिरापूर कॉर्नरपासून जुन्या नाक्यापर्यंत रस्ता बनवण्याची मागणी होतीये. शहर वाहतूक पोलिसांनी हिरापूर कॉर्नरवरील अवैध प्रवासी वाहने हटवावीत अशी मागणी होत आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.